प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी आपल्या हक्काची माणसं नगरपालिकेत पाठवा, प्रणितीताई भालके. पंढरपूर शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत रंगत वाढली असून आरोप प्रत्यारोपाबरोबरच विचारांच्या मुद्द्यावर निवडणूक पुढे जाऊ लागली आहे. शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार सौ साधना सुधीर धोत्रे तसेच संजय जवाहरलाल बनपट्टे या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथदादा भालके यांनी कॉर्नर सभेमध्ये विरोधकांचा समाचार घेत प्रभागातील दोन्ही उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या सर्वांना रिक्षा चिन्ह समोरील बटन दाबून निवडून आणण्यासाठी आवाहन केले आहे. या प्रभागामधील रस्ते, स्वच्छता, पिण्याचे पाणी अशा विविध समस्या सोडवण्यासाठी आपल्या हक्काचे उमेदवार यांना नगरपालिकेत पाठवा, तरच या प्रभागाचा सर्वांगीण विकास होणार आहे. यासाठी आपल्या हक्काचे उमेदवार सुधीर धोत्रे व संजय बनपट्टे या जय वीरूची जोडी आपल्याला दिली आहे, त्यांना निवडून आणा, प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भगीरथ.